Welcome back to channel guys, मी तुमचा आपला कार्तिश आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता तसं असं आहे की आता मी चाललोय कोलशेतला, तर जाऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट, कारण आजसाठी ब्लॉग नाही बनवलाय मी. आज संध्याकाळी 5:30ला अपलोड करायला, मग एक नॉर्मल ब्लॉग तरी बनला तरी ठीक आहे ना, 7-8 मिनिटाचा. तर हा बघूया पुढे कसं काय होतं. गाईस, स्पीड ब्रेकर आहेत ना, खूप जवळजवळ आहेत तुमच्या इथे. आता हे बघा, 50 मीटरचा डिस्टन्स नाही कव्हर केलं की स्पीड ब्रेकर येतात. हे थोडंसं कठीण होऊन जातं असं व्हिडिओ शूट करणं, कारण एका हातात गाडी आणि एका हातात फोन आणि नवीन फोन आहे, त्याच्यामुळे भीती वाटते. आणि दुसरा पॉईंट हा की मजा येते असं हे मूड ऑफ असला की मी असा कधीतरी येतो इथे कोलशेत खाडीला. आणि आज कसं व्हिडिओ पण नाही बनली जरा पण, मग त्याच्यामुळे थोडासा हे होतं, कारण 3 दिवस लगातार व्हिडिओ अपलोड केले आहेत, त्याच्यानंतर आज व्हिडिओ नाही अपलोड केली तर थोडंसं मला हे होईल, खटकेल मनाला. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करायचे मला, त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी शूट करू, जास्त नाही, 7-8 मिनिटाची व्हिडिओ झाली खूप झाली. तर बघा आता पुढे कसं काय ते बघा, असं काहीतरी नजारा आहे इकडे. मी बरं रोज नाही येत, म्हणजे असं कधीतरी महिन्यात एकदा किंवा महिन्यात, आता तर 2-3 महिने झाले असतील मी आलो असं. व्हिडिओ बहुतेक मी बनवली तेव्हा पण आलेलो तेव्हाची पण. तर हां, Here we have a Kolshet Khadi guys. हे बघा, असं काहीतरी आहे. उन्हात लोक बसतात ना, त्यांच्यासाठी शेड वगैरे मस्तपैकी. कावळे कबूतर असतातच असतात. आता थवा बघितला ना तुम्ही इथनं जाताना, इथनं असं जाताना बघितला. संध्याकाळी पण येऊ शकलो असतो, पण काय विषय आहे ना, मला 5:30ला व्हिडिओ अपलोड करायची, तर तुम्ही आज 5:30 वाजता बघाल ना, ती सेम डेची व्हिडिओ असेल स्टील. आणि मेन पॉईंट असा आहे की मला गिवअप नाही करायचं आहे. अजून पण काम संपलेलं नाही इकडचं, काम चालूच आहे इकडे. गणपतीला तरी एवढं एवढं तरी ओपन होतं, पण आता पूर्णच बंद करून टाकलं त्या लोकांनी, पूर्णच. आता फिरून जायचं आणि तिथं जायला लागतं, फिरून इथून जायला लागतं. ह्या रस्त्यावर, हा असा रस्ता आहे, इथून जायला लागतं आत त्या साईडला. लाद आहे ती. दुपारचे 1:30 वाजतायत, पण मला व्हिडिओ शूट करायचे म्हणून मी आलोय, नाही तर मी संध्याकाळी आलो असतो एवढ्या उन्हात येण्यापेक्षा.
ह्या पॉईंट ऑफ टाईमला कोणच नाही इकडे. हे बघा, कोणच म्हणजे कोणच नाही. दिसतोय तुम्हाला कोण? पण संध्याकाळी बघाल ना भाई, फट्टे गर्दी असते, खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप. टेंट वगैरे म्हणजे पत्र्याचे हे बांधलेत, शेड्स, काम करतात त्या लोकांसाठी स्पेशल. पण आता सध्या इथे काहीच नाही, मी तुम्हाला दाखवतो ना. आणि इथे फक्त खेळण्याचं ते हे डेव्हलप केलंय, खेळण्याची जागा लहान पोरांसाठी. त्याच्यानंतर आता काय करतायत काय माहिती, ते बघायला भेटेलच आपल्याला डेव्हलप झालं की. पण आता मी तुम्हाला दाखवतो, हे कधीपासूनच झालंय. हे बघा, हे स्लायडर्स अँड ऑल. आकाश बघा किती मस्त येतंय, एकदम भारीच, एकदम क्लास वाटतंय भाई. वातावरण जबरदस्त वाटतंय. आता म्हणजे मी व्हिडिओ काढायला आलो ना, ऊन गेलंय पूर्ण. मी आलो पोचलो तेव्हा ऊन जाम होतं, तुम्ही जसं बघितलं मी शूट करताना तुम्ही बघितलं. पण आता ऊन बिलकुल गायब झालंय, एकदम गायब झालंय. म्हणजे देवाला पण पाहिजे की मी रोज व्हिडिओ टाकू. <laughs> तर हा, आणि हे बघा अशा प्रकारे वाटतंय ढग. हे बघा वेदर बघा भाई, काय क्लास वेदर वाटतंय, जबरदस्त एकदम, नादच खुळा. आणि तुम्हाला कसे वाटतात ब्लॉग माझे कमेंट करून सांगा, आणि कोणते चॅलेंज करावे आता मी पुढे ते पण मला कमेंट करून सांगा फॅमिलीसोबत. आणि मी काय इम्प्रूव्हमेंट करावी ते सुद्धा सांगा. हे बघा अशा प्रकारे पूर्ण काही सगळं वाटतंय. पण भाई स्काय बघा, स्काय नेक्स्ट लेवल ओजी. प्रॉपर एकदम भारीच वाटतंय, नादच खुळा. तर जेवढ्या बघण्यात मजा येते ना तेवढीच तुम्हाला कॅमेऱ्यात बघण्यात मजा सहजासहजी येणार नाही, बट स्टील मस्त वाटतंय कॅमेऱ्यात पण. तर घ्या मजा तुम्ही पण, आणि मी पण मजा घेतो. आता काहीतरी सिनेमॅटिक्स काढतो, थोडेसे सिनेमॅटिक्स एन्जॉय करा ते सुद्धा. पक्ष्यांचा आवाज बघा, किलकिलाट नुसती मस्तपैकी एकदम. मी तुम्हाला खाडी पूर्णपणे काय दाखवत नाही, कारण थोडंसं हे आहे त्याच्यात घाण वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं बेकार वाटेल तुम्हाला, त्याच्यामुळे नाही दाखवते. बाकी काही नाही विषय.
काहीच ना, हे काय मला कमेंट करून सांगा तुम्ही. मला पहिला हे बदक वाटायचं, पण हे वेगळंच काहीतरी आहे. पण ते मस्त वाटायचं पहिलं, पण ते आता पावसामुळे पूर्ण घाण होऊ लागले, पूर्णपणे घाण झालेलं आहे ते पावसामुळे. आणि काल पण पाऊस पडलेला संध्याकाळी. या पावसाने भाई थंडी चालू आहे का पाऊस चालू आहे, आणि रात्रीच खूप गरम होतं हद्दीच्या बाहेर. म्हणजे थंडीमध्ये पाऊस पडतोय आणि वरनं रात्रीचं गरम पण होतं पाऊस पडून सुद्धा. तर असं काहीतरी आता वातावरणाचा विषय चालू आहे. तर तब्येत सांभाळा मित्रांनो, कारण खूप काही होतंय लोकांना. तर मित्रांनो बघा किती सुंदर सुंदर पेंटिंग्स आहेत तिकडे. बघा 1 2, किती भारी भारी पेंटिंग्स आहेत. 3, बघा 4 आणि ही लास्ट 5. किती मस्त मस्त पेंटिंग्स आहेत हे बघा. आता मी तुम्हाला असं दाखवतोय बघा, सिनेमॅटिक्स काढलेत त्याचे, पण तरी तुम्ही बघा इकडे असं बघा किती मस्त मस्त पेंटिंग्स आहेत. नादच खुळा पेंटिंग्स. मी तुम्हाला कधी दाखवले नाहीत माझ्या ब्लॉग्समध्ये, मी आज दाखवतो तुम्हाला. ओके, टायटल पण हाच असावा माझ्या तरी अंदाजे, थंबनेल सॉरी हाच असावा की किती सुंदर पेंटिंग्स आहेत. हां, आणि आता काय करूया, आता जाऊया घरी, कारण ब्लॉग एडिट पण करायचा हा, कारण सिनेमॅटिक शॉर्ट्स आहेत त्याच्यात थोडंसं स्लोमो वोमो सगळं काही असणार, त्याच्यामुळे सगळं काही एडिट करायला वेळ लागणार. तर आता जाऊया घरी, निघूया आणि भेटूया तुम्हाला घरी गेल्यावर. मुनीस बॅग मित्रांनो, आणि बघा थवा बघा, हे बघा काय व्ह्यू आहे गाईज, इकडनं जबरदस्त व्ह्यू येतोय माझ्या तरी अंदाजाने. हे बघा प्रॉपर एकदम थवा नुसता फिरतोय गोल गोल आणि तिकडे शेडवरती जाऊन बसतोय मध्ये, सारखा सारखा फिरतच चाललाय, गोल गोल फिरतच चाललाय. चला मित्रांनो निघूया आता घरी. आणि ऊन is back right नाव. बघा माझ्या मागे तुम्हाला ऊन दिसेल, माझ्या तोंडावर पडत नाही, मी काळा वाटत असेल तुम्हाला आता, कारण ऊन मागच्या साईडनं येत आहे, त्याच्यामुळे मी अपोजिट साईडला आहे. मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत घरी जायला. तीच काहीतरी आहे कोलशेत खाडी, आणि थोडंसं फंबल होत आहे कारण मी नॉन एडिटेड, म्हणजे जास्त कटकुट नाही करत, मी डायरेक्ट अपलोड करून टाकतो थोडंफार एडिट करून, सॉन्ग वगैरे लावून थोडेफार. तर don't mind जर काही चुकीचं झालं असेल माझ्याकडून. बाय the way मला स्लो चालायला लागते गाडी जाम, कारण तिकडे उबड खाबड खूप आहे बघा. जरा जरी चुकलो किंवा दगडावर गाडीचा टायर गेला की मी पण आडवा ना, फोन पण खाली ना, सगळं खाली. त्याच्यामुळे मला खूप सांभाळून चालायला लागते गाडी.
तर असाच काहीतरी विषय आहे आता आपला. आता आपण चाललो आहोत घरी. माझा आवाज तुम्हाला येत नसेल किंवा हे येत असेल जरा, बघा स्पीड ब्रेकर आला परत. थोडस फोन हातात असताना हँडल करायला एक कठीण होऊन जातं. बाकी तर काय आपण चालवत होतो एका हाताने गाडी. आणि आता हा बघा सेकंड स्पीड ब्रेकर अगेन, एकदम केअरफुली पार पाडावा लागतो. तर ड्राईव्ह सेफ गाईज. आणि सगळेजण असे माझ्याकडे बघते की खाऊनच टाकतील मला, पण मला काय फरक नाही पडत. ते लोक जास्तीत जास्त 5 मिनिटं 2 मिनिटं लक्षात ठेवतील, नंतर विसरून जातात. त्यामुळे I don't care about what they are thinking about me. View मस्त येतोय गाईज I think तुम्हाला, कारण वातावरण तसं झालंय, ऊन गेलंय पूर्णपणे. हे बघा प्रॉपर मस्त व्ह्यू येत असेल तुम्हाला. आता मी फ्रीली शेअर करतो एकदम तुमच्यासोबत सगळं काही. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आपल्या चॅनलला. मी तिथेच एंड केलाय ब्लॉग, पण मी आता अजून पण शूट करतोय स्टील. सगळेजण असे बघताय भाई, घुरून घुरून बघताय माझ्याकडे, कारण गाडीवर मी शूट करतोय ना त्याच्यामुळे. भाई असे बघताय ना सगळे, भाई कोण आहे हा मोठा ब्लॉगर आहे, कसा काय काय विषय आहे भाई, काय करतोय असा विचार करतायत. पण भाई त्याच्यात तर मजा आहे ना, क्युरिओसिटी आणायची मनात लोकांची की हा करतोय काय नक्की. मजा येते मला शूट करायला म्हणून मी करतो बस. That's it, that is the main point, that is the main thing for me. की तुम्ही लोक सपोर्ट करता, सपोर्ट करा सर्व मिळून, कारण आपले व्ह्यूज खूप डाऊन चाललेत, म्हणून व्ह्यूज वाढवा. म्हणून मी आजकाल डेली डेली कॉन्टेंट टाकतोय व्ह्यूज वाढण्यासाठी, रीच वाढण्यासाठी. तर म्हणून मी दुपारचा गेलो, नाही तर मी संध्याकाळीच गेलो असतो ब्लॉग शूट करायला. काल मी ऍक्च्युली एका कामात होतो, त्याच्यामुळे मी शूट नाही करू शकलो काहीच. तर मग मी म्हटलं आज तर टाकायचंच आहे blog, I have to shoot because no excuses. काही एक्सक्युजेसनी काय नाही होणार. एक्सक्युजेस नाही दिल्या तर काय होईल याचा विचार करायचा, हे किती चांगलं होईल झालं तर. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करतो इकडेच मी I think. हे बघा बघा माझी जिम बघा, इथे वरती दिसते ना क्रंच फिटनेस लिहिलंय, तुम्हाला दिसतंय, ती आहे माझी जिम. याच्या आधीच मी घरी पोहोचलो.
10 मिनिटं लागली लागली. पोहोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशन, आपल्या घरी. आणि हे बघा, केसांची पूर्ण वाट लागली आहे येता येता. हे तुम्ही व्हिडिओ मध्ये आता बघितले असाल, येताना उडत होती कशी केस वगैरे. आणि गाडीवरचा ब्लॉग आज कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. फर्स्ट टाइम मी गाडी चालवताना शूट केलंय आणि बोललोय तुमच्यासोबत, तर कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आणि that's it for today's vlog. Bye bye, tata guys. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडले असेल तर. Okay, bye bye. Video आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटेल लवकरच न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.